रसायनयुक्त सांडपाणी वाहून नेणाऱ्या चेंबरला गळती लागून ते सांडपाणी इचलकरंजीतील शहापूर इथल्या निलगिरी बागेजवळ पसरत आहे. या रासायनिक सांडपाण्यातून शालेय विद्यार्थ्यांना वाट काढावी लागते. पाण्याच्या दुर्गंधीमुळे नागरिक वैतागले आहेत, तर हेच सांडपाणी गटारीतून जवळच्या खणीत मिसळत असल्यानं जलचर मृत्युमुखी पडतायत. नागरिकांनी याबाबत महापालिकेकडे तक्रार केली असून आता प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे धाव घेण्याचा इशारा देण्यात आला आहे.
इचलकरंजीतील वस्त्रोद्योगात कापडावर प्रक्रिया करणाऱ्या प्रोसेसमधून मोठ्या प्रमाणात रसायनयुक्त सांडपाणी बाहेर पडतं. या पाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी CETP प्रकल्प उभारण्यात आलाय. त्या ठिकाणी शहरातील प्रोसेसचं सांडपाणी वाहून नेण्यासाठी एक पाईपलाईन टाकली आहे. त्या पाईपवर ठिकठिकाणी चेंबर आहेत. त्यापैकीच शहापूरमधील निलगिरी बागेजवळ असणाऱ्या चेंबरला गेल्या 8-10 दिवसांपासून गळती लागली आहे. त्यातून उग्र वासाचं रसायनयुक्त पाणी सगळीकडे पसरलंय. याच परिसरात एक शाळा असून त्या सांडपाण्यातूनच विद्यार्थ्यांना वाट काढत शाळेपर्यंत जावं लागतं. शिवाय पाण्याच्या उग्र वासामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. हे सांडपाणी थेट गटारीत मिसळत असून तिथून ते खणीत जात आहे. त्यामुळे खणीतील जलचर मृत्युमुखी पडू शकतात. शिवसेनेचे शहराध्यक्ष भाऊसो आवळे यांनी महापालिका आयुक्तांकडे याबाबत तक्रार केली आहे. रसायनयुक्त सांडपाणी चेंबरमधून बाहेर येणार नाही यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पण इचलकरंजी महापालिका त्याकडे कितपत गांभीर्यानं लक्ष देते याबाबत शंका आहे.